दिनधीरवनजवळील एका छोट्या गावात जानुदेव आणि त्याची पत्नी सत्यवती राहत होते. त्यांचा एक मुलगा होता, ज्याचे नाव पुंडलिक होते. तो गावकऱ्यांना सतत त्रास देत. लवकरच त्याचे वय लग्नासाठी योग्य झाले, पण त्याची मस्ती काही कमी झाली नाही. दररोज गावकरी जानुदेव आणि सत्यवतींकडे येऊन पुंडलिकबद्दल तक्रार करत होते, पण पुंडलिक त्यांना फारसा प्रतिसाद देत नव्हता. परिणामी जानुदेव आणि सत्यवती यांनी त्याचे लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तो आपल्या जीवनातील जबाबदारी आणि गंभीरतेसाठी तयार होईल. पुंडलिक एक निष्ठावान पुत्र होता, पण लग्नानंतर तो आपल्या पत्नीचा दास बनला आणि आपल्या पालकांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याची पत्नी त्याला समर्थन देत होती आणि त्यांना त्रास देताना आनंद घेत होती. पती पत्नी दोघेही वृद्ध दाम्पत्याला खूप त्रास देत होते. एकदा त्याचे दोन्ही पालक काशीच्या तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतात. पुंडलिकच्या पत्नीला याबद्दल समजल्यावर ती देखील त्यांच्यासोबत जायचे ठरवते, कारण ती घाबरली होती की कदाचित ते घरातून पळून जाऊ शकतात आणि असे झाल्यास घराचे काम कोणी करणार? पुंडलिकही तिच्या पाठोपाठ गेला. पुंडलिक आणि त्याची पत्नी घोड्यावर आरामात स्वार होऊन गेले, तर त्यांचे वृद्ध पालक चालत त्यांच्या मागोमाग जात होते. काशीहून परतताना ते कक्कुट ऋषींच्या आश्रमात काही दिवस थांबले. त्या रात्री पुंडलिक सोडून बाकी सर्वजण झोपले होते. त्यावेळी तीन सुंदर तरुण स्त्रिया घाणेरड्या आणि मलिन कपड्यांत आश्रमात आल्या. त्या आश्रमाच्या इतर खोल्यांमध्ये जाऊन त्यांनी साफसफाई केली, झाडू मारली, ऋषींचे कपडे धुतले, स्वयंपाकघराची स्वच्छता केली आणि सर्व कामे केली. नंतर त्या आश्रमाबाहेर गेल्या. पुंडलिकाला आश्चर्य वाटले की त्या स्त्रियांच्या कपड्यांमध्ये अगदी सफाईदारपणा आला होता, आधी त्यांची अवस्था इतकी मलिन होती. पुंडलिकाला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्याने ठरवले की तो दुसऱ्या दिवशीही पाहणार आणि त्याच घडामोडी घडल्या. तिसऱ्या दिवशी पुंडलिकाला त्याची कुतूहल थांबवता येत नव्हती आणि जेव्हा त्या स्त्रिया आश्रमातून बाहेर पडत होत्या तेव्हा तो उठला आणि त्यांच्याजवळ गेला. तुम्ही कोण आहात आणि दररोज ऋषी कक्कुटाची सेवा का करता? त्याने विचारले. त्यापैकी एका स्त्रीने उत्तर दिले, आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहोत. ती पुढे म्हणाली, जे लोक खूप पापे करतात ते आमच्याकडे येतात आणि आमच्या पाण्यात स्नान करतात आणि आम्ही त्यांचे पाप स्वतःवर घेत असताना त्यांना शुद्ध करतो. म्हणूनच आमचे कपडे घाणेरडे होतात. जेव्हा आम्ही येथे येऊन ऋषीची सेवा पूर्णपणे करतो आणि त्यांची कामे करत असतो, तेव्हा आमच्यावर असलेली पापे नष्ट होतात आणि म्हणूनच आमचे कपडे पुन्हा पांढरे होतात.
दुसऱ्या स्त्रीने सांगितले, तुम्ही सर्वात मोठे पापी आहात, कारण तुम्ही तुमच्या पालकांच्या हृदयांना निरंतर वेदना देत आहात, जे तुमच्या अस्तित्वाचे कारण आहेत. हे म्हणत त्या त्या ठिकाणाहून निघून गेल्या. पुंडलिक आश्चर्यचकित झाला. त्याच्याकडे याचे उत्तर नव्हते. त्याला त्या रात्री झोप लागली नाही, कारण तो त्याच्या पालकांशी किती क्रूरपणे वागत होता हे विचारात हरवून गेला. दुसऱ्या दिवशी ऋषी कक्कुटांनी त्याला विचारले, तुम्हाला काय झाले आहे? पुंडलिकाने सगळे घटनाक्रम त्यांना सांगितले. ऋषी कक्कुट म्हणाले, त्या युवतींनी तुला जे सांगितले ते सत्य आहे. त्या माझ्या मुलींसारख्या येऊन माझी सेवा करतात आणि त्यांना त्यांच्या पापांपासून मुक्त होण्यासाठी ती सेवा करावी लागते. आणि तुझ्या पापांपासून मुक्त होण्यासाठी तुलाही आपल्या पालकांची निस्वार्थ सेवा करावी लागेल. आता पुंडलिकाचे जीवन नेहमीसाठी बदलले. त्याने आपल्या पालकांना आपले सर्व काही मानले आणि आयुष्यभर त्यांची सेवा करण्याचा निश्चय केला. या घटनेनंतर पुंडलिक आपल्या पालकांची मनोभावे सेवा करत होता. त्याची भक्ती पाहून भगवान श्रीकृष्णाने त्याला दर्शन देण्याचा निर्णय घेतला आणि द्वारका सोडून दिंदिरवनात आले. त्या रात्री जेव्हा कृष्ण पुंडलिकाच्या दरवाज्यावर पोहोचले, तो आपल्या वडिलांच्या पायांची मालिश करण्यात मग्न होता. भगवान कृष्णाने दरवाज्यातून त्याला हाक मारली. पुंडलिक दरवाजाच्या फटीतून पाहू शकला की खरोखरच ब्रह्मांडाचा स्वामी एक तरुण मुलाच्या रूपात, गडद वर्णाचा, मासळीच्या आकाराचे कानातले घातलेला, सुंदर चंदन तिलक असलेला आणि त्याच्या तेजस्वी पिवळ्या रेशमी वस्त्रांत अलंकृत असलेला बाहेर उभा होता. पण पुंडलिक आपल्या वडिलांच्या पायांची मालिश पूर्ण करण्याच्या कामात होता आणि त्यामुळे कृष्णाचे स्वागत करण्यास तयार नव्हता. पुंडलिकाने एक वीट उचलली आणि ती बाहेर फेकली. कृपया त्यावर उभे राहा प्रभू, मी माझ्या वडिलांची सेवा पूर्ण करतो आणि येतो, तो म्हणाला. भगवान कृष्ण ओठावर हसू आणि हात कंबरेवर ठेवून त्या विटेवर उभे राहिले आणि पुंडलिकाच्या येण्याची आणि त्यांचे स्वागत करण्याची वाट पाहत राहिले. पुंडलिकाने आपले काम पूर्ण केले आणि जेव्हा त्याचे वडील झोपी गेले तेव्हा तो बाहेर आला आणि भगवानाचे स्वागत केले. भगवान कृष्णाने त्याला वर मागण्यास सांगितले. त्यावर पुंडलिक म्हणाला, हे प्रभू, कृपया सदैव या रूपात येथे राहा, माणसांचे कल्याण करण्यासाठी आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. तसंच होवो, कृष्ण म्हणाले. त्यानंतर भगवान कृष्ण एक दगडात रूपांतरित झाले आणि विठोबा म्हणून ओळखले गेले, ज्यात वीट म्हणजे वीट आणि थल म्हणजे भूमी. आपल्या प्रियतमाच्या शोधात माता रुक्मिणी, माता सत्यभामा आणि राधा देखील दिंदिरवनात आल्या. दिनदिरवन म्हणजेच आजच्या पंढरपूर शहरात हे चारही देवता सदैव वास करत आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.